नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. छठ पूजेचा महिमा म्हणजे इतिहासाची जपवणूक करणे आणि भविष्य घडवणे. डॉक्टर शुक्ला. कल्याण लोकश्रद्धेचा आणि सूर्यपूजनेचा महान सण असलेला छठपूजेनिमित्त उपवास करणाऱ्या महिलांनी विविध छठ घाटांवर सूर्यदेवाला अर्घ्य दिले. कल्याणमधील पिसवली येथील जीआरसी हिंदी विद्यालयाच्या प्रांगणात छठपूजेचा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
छठमय्येचा उपवास करून महिलांनी मावळत्या सूर्याला अर्घ्य दिले आणि कुटुंबात सुख समृद्धीसाठी प्रार्थना केली. यावेळी पिसवली व परिसरातील शेकडो व्रतस्थ महिलांनी सूर्यदेवाची आराधना केली. शाळा व्यवस्थापनाकडून भाविकांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. शालेय संस्थेचे सचिव डॉक्टर जे पी शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापिका पुष्पा शुक्ला, दीपक चौबे, बबन चौबे, निलेश त्रिपाठी, शुभम ठाकूर, प्रकाश चौबे, प्रेम चौबे, अंश पांडे, अनुप चौबे आदींनी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी विशेष लक्ष दिले. उत्तर भारतात छठपूजेचा सण मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. विशेषतः हा बिहारचा सण आहे, ज्यामध्ये उपवास करणाऱ्या स्त्रिया विधीपूर्वक पूजा करतात आणि पहाटे मावळतीला आणि उगवत्या सूर्याला अर्घ्य देतात. यावेळी डॉक्टर जे पी शुक्ला यांनी छठपूजेचे महत्त्व विशद करून सांगितले की मावळता सूर्य म्हणजे इतिहास आणि उगवता सूर्य म्हणजे भविष्य. आपल्या इतिहासाचे जतन करणे आणि आपले भविष्य घडवणे हा छठपूजेचा महिमा आहे. शुक्ला पुढे म्हणाले की छठमैयाचे व्रत हे सर्वात कठीण व्रत आहे, त्यामुळे सनातन धर्मात या सणाला महत्त्व आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.